मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलक मनोज जरांगे यांच्या आंदोलनाचा मोठा यश मिळाला आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या जवळपास सर्वच मागण्या मान्य केल्या. यानंतर मराठा समाजाकडून राज्यभरात जल्लोष साजरा करण्यात येत आहे.
तुम्ही खाली बसता का? तुम्ही खाली बसा, लवकर बसा, पाठीमागच्या दिसत नाही. तुम्हाला दोनदा सांगितलं मी, आता खाली बसा तुम्ही. ए ते थांबवा मध्ये. मराठा आरक्षणाच्या लढाईच्या बाबत तुम्ही मागचे बसले तर ते आरडा बंद होतो, नाही तर लय गोंधळ आहे यार. त्यांना नाही दिसलं ते बॉम्बला. लढाईसाठी हा संघर्ष सुरू होता. आपल्या तुम्ही खाली बसा राव. त्यामुळे मंडळाचे शिंदे, आपले सगळे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे या ठिकाणी आलेत आणि मंत्रिमंडळातील मंत्री महोदय या ठिकाणी आलेत. आता सगळ्यांचं नाव घ्यायचं म्हणलं तर पुन्हा वेळ जाईल. आलेल्या सर्व अधिकाऱ्यांचाही मनापासून धन्यवाद. माझा आवाज येतोय, नाही दिसला नका दिसू देऊ. आपण इथं यासाठी आलो होतो की ज्या चोपन्न लाख नोंदी सापडल्यात, कोणाला साहेब तुम्ही दोघं खाली या थोडं, बस का. चोपन्न लाख मराठा समाजाच्या ज्या नोंदी सापडल्या त्या वाटप करण्यात याव्यात. ज्या मराठा समाजाच्या नोंदी सापडल्यात त्याच्या परिवारातल्या लोकांनाही तातडीनं कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत. आणि आपली तिसरी मागणी होती, आपली तिसरी मागणी होती ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा देण्यात यावं, या मागणीसह आपण या ठिकाणी आलो होतो. मायबाप मराठ्यांना आपण यासाठी साडेचार महिन्यापासून संघर्ष केलाय. आपल्याला न्याय मिळावा आणि सगळे सोयरे सुद्धा नोंद नसल्यामुळे आरक्षणात यावे यासाठी अध्यादेश होणं आवश्यक होतं. मी जास्तीचं न बोलता फक्त शिंदे साहेबांना एवढीच विनंती करणार आहे, माझ्या मायबाप मराठ्यांना या आरक्षणासाठी संघर्ष केलाय. तीनशे पेक्षाही जास्त मराठ्यांच्या पोरानं या आरक्षणासाठी आत्महत्या केल्यात, बलिदान दिलंय. आज त्या माझ्या माता माऊलीच्या कंपाळी कुंकू नाही राहिलं. या मराठा आरक्षणासाठी स्वतःच्या घरातला कर्ता पुरुष गेला आणि कुटुंब उघड्यावर पडले. या सगळ्यांचं स्वप्न साकार करण्याच्या जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती. अण्णासाहेब पाटलांपासून मेटे साहेबांपर्यंत आणि या जावळे पाटलांपासून या बलिदान गेलेल्या साडेतीनशे पेक्षाही जास्त पोरांचे बलिदानाचे आणि स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी मराठ्यांच्या खांद्यावर होती. आपण काल मुख्यमंत्री साहेबांना नोंदी मिळालेल्या मराठ्यांना नोंदी तातडीने देण्यासाठी शिबिर सुरू केले. वंश.